फेक नरेटिव्ह आता उद्ध्वस्त होत आहेत. पुण्याच्या कार्यकर्ता मेळाव्यात देवेंद्र फडणवीस यांनी फेक नरेटिव्हबद्दल सांगितलं होतं.
आपण तीन पक्षाच्या विरुद्ध लढत नव्हतो, आपण चार लोकांच्या विरुद्ध लढत होतो, ज्याच्यामध्ये तीन पक्ष होते त्यांची आपल्याला हरवण्याची ताकद नव्हती. चौथा जो पक्ष होता तो होता फेक नरेटिव्ह. आम्ही जिंकतो नाही तर आम्ही शिकतो. फेक नरेटिव्ह कसा तयार होतो, तो कोण तयार करतं याची माहिती आम्हाला आहे.
आम्ही आपल्या परीने फेक नरेटिव्हबद्दल आपल्यापर्यंत तथ्य आणि सत्य पोचवत आलो आहोत. मराठा आरक्षणालाही घेऊन अनेक गैरसमज आणि फेक नरेटिव्ह पसरवले गेले होते आणि महाविकास आघाडीने त्याचा फायदा लोकसभा निवडणुकीत घेतलाही होता. म्हणूनच मेळाव्याच्या मंचावरून देवेंद्र फडणवीसांनी खड्या शब्दात शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांना आपली भूमिका स्पष्ट करायला सांगितली होती.
चार वेळा पवार साहेब स्वतः मुख्यमंत्री होते, का मराठा आरक्षण दिलं नाही? तुम्ही चार वेळा त्या ठिकाणी रेकॉर्डवर सांगितलं मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही. या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब तुमचं यस आहे का, तुमचं समर्थन आहे का? एकदा हे स्पष्ट करा. ही दुटप्पी भूमिका सोडा.
या हुंकारीचे पडसाद आता उमटू लागले आहेत. शरद पवार छत्रपती संभाजीनगरमध्ये एका बैठकीसाठी आलेले असताना त्यांच्या हॉटेलबाहेर मराठा समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना स्पष्ट शब्दांमध्ये आपली भूमिका मांडायची विनंती केली.
त्यांना आता लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाला मराठा आंदोलनाचा फायदा झाला आहे. जरांगे पाटील त्यांच्या रक्ताचं पाणी करताय, त्यांच्यासोबत संपूर्ण समाज आहे. आम्ही सत्ताधाऱ्याच्या विरोधात आहोतच, पण शरद पवार साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे जे नेते असतील यांनी सुद्धा ओबीसी आरक्षणाच्या बाबत भूमिका आपली स्पष्ट जाहीर करावी.
मात्र वाहिन्यांसारखं जे डोळ्यांना दिसत आहे तेच मांडणं असं आम्ही करत नाही, कारण शरद पवार प्रत्यक्षात जे म्हणतात आणि परोक्ष जे करतात त्यात प्रचंड अंतर असतो. पवारांनी ह्यानंतर काय म्हटलं त्याचे ठळक मुद्दे बघूया.
आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही जरांगेंना बोलवा, त्यांच्या सहकाऱ्यांना बोलवा, ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे सगळे उमेदवार असतील हाके ना, तर ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू, जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल जाईल.
पवार म्हणाले, आरक्षणाशी निगडीत समस्त पक्षांना एकत्र आणून चर्चा झाली पाहिजे. याने असा भास निर्माण केला जातोय की यापूर्वी कधी चर्चा झाल्याच नाही. हाच तो फेक नरेटिव्ह. तथ्य आणि सत्य सांगायचे तर आत्ताच सर्वपक्षीय चर्चेसाठी जेव्हा सरकारने 9 जुलैला सगळ्या विरोधी पक्षांना बोलवलं होतं तेव्हा महाविकास आघाडीने त्याच्यावर बहिष्कार टाकला. एवढेच कशाला, याआधीही 2018मध्ये सर्वपक्षीय चर्चा घडवून आल्या होत्या आणि देवेंद्रजींनी सगळ्या पक्षांकडून आरक्षणाला पाठिंबा घेऊनच 2018मध्ये सर्वसंमतीने मराठा आरक्षण बहाल केलं होतं. पण फेक नरेटिव्ह करणार नाहीत ते शरद पवार कसले? इतक्या चर्चा घडूनही आपली भूमिका मांडा म्हटल्यावर भूमिका स्पष्ट न सांगता असं दाखवत आहेत जसं चर्चाच होत नाहीत. याला प्रश्नांना फिरवणे म्हटलं जातं. म्हणजे जाते थे जापान पहुंच गए चीन. आता शरद पवार म्हणतायत, जे सर्वसंमतीने ठरेल त्याला माझा पाठिंबा असेल. म्हणजे 1980 सालापासून सुरू असलेला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पवारांचं काहीच मत नाही? नक्कीच आहेत. त्यांनीच त्यांचे मतं वेळोवेळी सांगितले आहेत, ते आम्ही तुम्हाला परत दाखवतो. पवार एकदा म्हणाले, मराठा आरक्षण कायद्यानुसार शक्यच नाही. तर कधी म्हणाले, आरक्षण जातीनिहाय नसायला हवं.
आरक्षणाच्या बाबतीत ठिकठिकाणी मोर्चे निघतात, काय करतात. माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
आत्ता आत्ता म्हणाले आहेत, मराठा आरक्षण ओबीसीतून नको. कधी म्हणतात आरक्षण आरक्षण आता बस झालं.
या आरक्षणाच्यासाठी संघर्ष केला, मागण्या केल्या. आता आरक्षण आरक्षण वाद झालं. जोपर्यंत या सगळ्या नव्या पिढीचं अर्थकारण बदलत नाही तोपर्यंत समाजातलं त्यांचं स्थान बदलणार नाही.
ते हे सगळं म्हणू शकत होते कारण तेव्हा मनोज जरांगेच्या निशाण्यावर देवेंद्र फडणवीस होते. मात्र आता देवेंद्रजींनी डागलेल्या तोफेचा गोळा अचूक बसल्याने प्रकरण गळ्याशी आलंय. ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजांचे मतं जाऊ नये म्हणून आपली भूमिका स्पष्ट करण्याऐवजी सगळ्यांना मान्य तेच मला मान्य असं सांगत साळसूदपणाचा आव आणला जात आहे. म्हणजे फेक नरेटिव्ह पसरवणे काही थांबत नाही. यासाठी मनोज जरांगे नावाचा व्हायरस सध्या हाताशी असतोच. मात्र महायुतीच्या विरोधात असलेल्या मराठा संघटनाही आता ह्या फेक नरेटिव्हला ओळखू लागल्या आहेत.
सगळ्या समाजाचं म्हणणं आहे की शरद पवार साहेबांनी याच्यामध्ये इंटरेस्ट घ्यावा आणि मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं. आज पवार साहेबाला लोकसभेमध्ये मराठा समाजाचे मतं पाहिजेत का फक्त?
मराठ्यांचे नेते म्हणायचो तर तुम्ही मराठा आरक्षणासाठी, ओबीसीतून आरक्षणासाठी स्पष्ट भूमिका घ्या अशी आम्ही त्यांना मागणी केली.
आश्वासन दिलं.
आश्वासित केलं आम्हाला, सांगितलं बुवा आम्ही उद्या मुख्यमंत्र्याला स्पष्ट भूमिका करणार आहे. आम्हाला तर सांगितलं त्यांनी, नाही केली तर आम्ही आंदोलन उग्र स्वरूपाचे आंदोलन मराठा मावळा संघटनेच्या वतीने करण्यात येते.
फेक नरेटिव्हचा बुडबुडा आता फुटतोय, आपले लागे बांधे जगासमोर उघडे पडत आहेत. हे बघताच पवार आणि जरांगे दोन्हींनी सध्या मी मारल्यासारखं करतो, तू लागल्यासारखं कर, म्हणजे अजून एक फेक नरेटिव्ह. आपणच पहा आता त्यांचे सूर कसे बदललेले आहेत.
समाज कुठलाही असू द्या, त्याला कळतं की आपला नेता कोणत्या दिशेनं चालला. तसं तुम्ही किती बाऱ्या म्हणले की चर्चा करा, आमची तयारी, किंवा विरोधी म्हणला किंवा सत्ताधारी म्हणला, तरी समाजाला कळतं हे दोघं चालबाजी करायला लागले दिसतेत. आणि हे आपलं गैरसमज पसरवणार समाजात आणि षडयंत्र रचून गैरसमज हे पसरून द्याय समाजात.
एरवी मवाळ असलेल्या देवेंद्रजींनी यावेळेस धारदार भूमिका घेतली आणि महाराष्ट्राच्या जनतेला अशा फेक नरेटिव्हपासून सावध केलं. मात्र फेक नरेटिव्हची ही लढाई संपणार नाही, कारण व्हायरस नवनवीन व्हेरियंट्स घेऊन परत परत येतच राहणार. म्हणून आम्हीही सत्य, तथ्य, खरं आणि बरं तुमच्यासमोर मांडत राहणार.